हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा, आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि नेहमीप्रमाणेच वेगळ्या पद्धतीची खणाची पर्स बघणार आहोत. अशी खणाची पर्स या अगोदर तुम्ही कधीच बघितली नसेल, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. आणि या पर्ससाठी आपण चैनीचा वापर केला नाही, त्यामुळे अगदी तुमच्या घरात असलेल्या साहित्यापासून तुम्ही अगदी 5 ते 10 मिनिटात ही पर्स बनवू शकता. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तरी खणाची पर्स बनवण्यासाठी मी इथे 19 इंच बाय 11 इंच कापड क्विट करून घेतलेलं आहे. म्हणजे खणाच्या कापडावरती स्पंज आणि नंतर अस्तर ठेवून शिलाई मारून घेतलेले आहे. आणि पर्सला साईडून लावण्यासाठी 2 कापड घेतलेले आहेत, ते सुद्धा क्विट करून घेतलेले आहेत. तर ते 7 इंच बाय 4 इंच असे आहेत. आणि हे 2 बेल्ट तयार करून घेतलेले आहेत. तर हा बेल्ट तयार करताना सुद्धा ह्यामध्ये स्पंज वापरलेला आहे. तरी खणाची पर्स बनवण्यासाठी लागणारं मेजरमेंट आपलं कट करून झालेलं आहे. आता आपण हे कसं स्टिच करायचं हे बघूयात. इथे अगोदर मी अस्तरच्या 2 11 इंचाच्या पट्ट्या घेतलेल्या आहेत आणि त्याला एका साईडून शिलाई मारून घेतलेली आहे. आता या पट्टीला वरच्या साईडून 2 इंच अंतर सोडून खाली 1 इंचाची मार्किंग करायची आहे. सेम त्याच पद्धतीने खालच्या साईडून 2 इंचाचं अंतर सोडून वरती 1 इंचाची मार्किंग करायची आहे. म्हणजेच त्या 1 इंचाच्या मार्किंगमध्ये आपल्याला वेलक्रो लावायचा आहे. तर वेलक्रो लावताना वेलक्रोची एक पट्टी त्या साईडला लावायची आहे, तर अपोजिट साईडला दुसरी पट्टी लावायची आहे. अशा पद्धतीने आपण दोन्ही पट्ट्यांना 2 वेलक्रो लावून घेतलेले आहेत. आता आपण अगोदर पर्सला बेल्ट लावून घेऊया. तर बेल्ट हे आपले 14 इंचाचे आहेत. आता आपण पर्ससाठी जो मेन पीस तयार करून घेतलेला होता तो घ्यायचा आहे आणि दोन्ही साईडून 4-4 इंचाची अशी मार्किंग करायची आहे आणि त्या मार्किंगवरती आपण हा बेल्ट लावायचा आहे. बेल्ट लावून झाल्यानंतर वेलक्रोची पट्टी घ्यायची आहे आणि वेलक्रोची बाजू खालच्या साईडला ठेवून शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारून झाल्यानंतर या पट्टीवरती पुन्हा आपण एक दाब शिलाई मारायची आहे. तुम्ही इथे वेलक्रोच्या ऐवजी मॅग्नेट बटन वापरले तरी चालेल किंवा तुमच्याकडे मॅग्नेट बटन नसेल आणि तुम्हाला कोणताही खर्च करायचा नसेल तर तुम्ही मॅग्नेट बटनच्या ऐवजी प्रेस बटन लावले तरी चालतील. फक्तच की तुम्हाला तिथे 2-3 प्रेस बटन एक्स्ट्रा लावायला लागतील. दाब शिलाई मारून झाल्यानंतर ही पट्टी आपण आतल्या साईडून फोल्ड करायची आहे. तुम्ही अशा पद्धतीने पट्टी जोडल्यामुळे तुमच्या आतल्या साईडून सुद्धा फिनिशिंग छान दिसते. याच पद्धतीने आपण दुसरी साईड सुद्धा तयार करून घेतलेली आहे.
आपण मागाशी 7 इंच बाय 4 इंचाचा जो छोटा पीस घेतलेला होता त्याला अशा पद्धतीने फोल्ड करून थोडासा राऊंड शेप द्यायचा आहे. सेम त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या पीसला सुद्धा असा राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या या चॅनलवरती तुम्हाला कोणकोणते व्हिडिओ बघायला भेटतील हे मी तुम्हाला अगदी 2 मिनिटात सांगते. आपल्या या चॅनलवरती तुम्हाला शिलाई रिलेटेड युनिक आणि नवीन पॅटर्न बघायला मिळतील. असे पॅटर्न तुम्हाला यूट्यूबवरती कुठेही मिळणार नाहीत. हे पॅटर्न तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळतील. आणि तो पॅटर्न फक्त कसं बनवायचं हे मी तुम्हाला सांगत नाही, तर तो परफेक्ट फिनिशिंगमध्ये कसा बनवायचा हे मी तुम्हाला सांगत असते. त्यामुळे तुम्हाला जर शिलाई कामामध्ये इंटरेस्ट असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या फॅमिलीमध्ये सहभागी व्हा. दोन्ही पीसला खालच्या साईडून राऊंड शेप देऊन झाल्यानंतर वरच्या साईडचं कापड आपण डबल फोल्ड करून घेतलेला आहे. आता आपण तयार केलेली पर्स घ्यायची आहे आणि ती फोल्ड करून बरोबर मध्यभागी तिचा सेंटर काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण मागाशी जो 7 इंच बाय 4 इंचाचा पीस तयार करून घेतलेला होता तो बरोबर या सेंटरवरती ठेवायचा आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे शिलाई मारून घ्यायचा आहे.
पर्सच्या दोन्ही साईडला आपण राऊंड शेप जोडून घेतलेला आहे. आता आपल्या ह्याची फिनिशिंग चांगली दिसण्यासाठी आपण ह्याला एक्स्ट्राची एक पट्टी लावणार आहोत. तिथे मी अस्तरची एक पट्टी घेतलेली आहे. ती पट्टी अंदाजे 1.5 इंच रुंदीला असेल. तर ही पट्टी या राऊंड शेपवरती जोडायची आहे आणि नंतर पुन्हा डबल फोल्ड करून त्याच्यावरती शिलाई मारायची आहे. तुम्ही अशा पद्धतीने पट्टी जोडल्यामुळे आपली फिनिशिंग छान दिसते. तर हे बघा, पर्सच्या दोन्ही साईडला आपण ही पट्टी जोडून घेतलेली आहे. तर तुम्हीच बघा ही किती छान दिसत आहे. आता आपण ही पर्स सरळ करून घेऊयात. पर्सचा जो वरचा भाग आहे जिथे आपण हा राऊंड शेप जोडलेला नाही तिथे तो वरच्या भागाच्या पट्टीवरती आपण अशा पद्धतीने एक दाब शिलाई द्यायची आहे, जेणेकरून तिथे सुद्धा आपली फिनिशिंग चांगली यावी आणि पट्टी आपली व्यवस्थित दिसावी. तर पर्सच्या चारही बाजूवरती आपण ही दाब शिलाई मारून घेतलेली आहे. तर हे बघा, आपली ही पर्स शिवून तयार आहे. हे बघा, साईडून वगैरे किती छान दिसते, म्हणजे अगदी परफेक्ट फिनिशिंगमध्ये ही पर्स शिवून तयार आहे. आणि ही पर्स दिसायला छान दिसावी म्हणून मी ह्याच्यावरती नथ लावलेले आहे. तुमच्याकडे जर फॅब्रिक कलर असतील तर तुम्ही फॅब्रिक कलर ह्याच्यावरती पेंटिंग करू शकता, तेही दिसायला खूप छान दिसेल. आणि ही पर्स आतल्या साईडून सुद्धा खूप मोठी आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये खूप सारं सामान सुद्धा राहू शकतं. तुम्ही या पर्सचा शेप अजून वेगळ्या पद्धतीने करू शकता. आपण जे पर्सला दोन साईडला पीस लावलेले आहेत ते अशा पद्धतीने बाहेर काढलेत तर पर्सचा शेप अशा पद्धतीने दिसेल. म्हणजे तुम्ही कधी हा पॅटर्न वापरू शकता किंवा कधी तो पॅटर्न वापरू शकता, म्हणजे तुम्हाला पाहिजे त्या शेपमध्ये तुम्ही पर्सही वापरू शकता. आणि या पर्समध्ये आपण स्पंज वापरल्यामुळे ह्या पर्सची घडी पाहिजे तेवढी छोटी करू शकतो, म्हणजे घडी घालून आपण कपाटात ठेवू शकतो. तुम्हाला या पर्समध्ये रबर शीट वापरायची असेल तर ती वापरली तरी चालेल, पण माझ्याकडे स्पंज अवेलेबल होता म्हणून मी स्पंज वापरलेला आहे. स्पंज वापरल्यामुळे पर्स ठेवायला वगैरे बरी पडते. तर ही पर्स तुम्हाला कशी वाटते हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि अजून खानाच्या कापडामध्ये तुम्हाला कोणती वस्तू बघायला आवडेल हेही मला कमेंट करून नक्की सांगा. असे शिलाई रिलेटेड छान छान व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.